आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी कोपरगाव शहरातील डाऊच भागातील उमरी नाल्याकाठावर अर्धवट जळालेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळून आला होता. घटनेनंतर तीन दिवसापर्यंत मृतदेह महिलेची ओळख पटत नसल्यानं तपासात अडथळा निर्माण झाला होता. यावर कोपरगाव शहर पोलीस ठाणे व ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी संयुक्त तपास मोहीम राबवली. अखेर तिसऱ्या दिवशी मृत महिलेची ओळख वनिता उर्फ वर्षा हिरामन हरावत उर्फ मोहिते, राहणार नागपूर अशी पटली. या तपासात पोलिसांनी सावळीविहीर येथून एका आरोपीस ताब्यात घेतलं. आरोपी दुसरा कोणी नसून मयत महिलेचा पती संजय उर्फ बापू हिरामन मोहिते, राहणार सोनार वस्ती कोपरगाव याला अटक करण्यात आली. मात्र त्याच्यासोबत खुनात सहभागी असलेला मेहुणा नानी गजानन मोहित हा मात्र फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. चौकशीत पती संजय मोहिते यांनी थरकाप उडवणारी कबुली दिली आहे. पहिली पत्नी वनिता हिला नागपूरहून फूस लावून बोलावून घेतलं व तिला कोपरगाव शहर हद्दीतील डाऊच गावाजवळ उंबरी नाल्याकाठच्या निर्जनस्थळी नेऊन साथीदाराच्या मदतीनं तिचा गळा दाबून निर्दयपणे खून करण्यात आला. त्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र मृतदेह पूर्णपणे जळू न शकल्यानं हा प्रकार उघडकीस आला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपींनी हा खून कौटुंबिक त्रासाला कंटाळून पूर्वनियोजित कट आखून गुन्हा केला असल्याची माहिती शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी पत्रकार परिषदेत घेत दिली. सदर घटनेवरून आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेनुसार कलम एकशे दोन एक प्रमाणे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशनच्या हद्दीत डाऊच बुद्रुक या गावामध्ये आपल्याला आठ ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेस एक अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आलेला होता आणि हा मूत्र मृतदेह अर्धवट जळालेला होता आणि तसेच तिच्या शरीरावर काही जखमा देखील होत्या. या महिलेची ओळख न पटल्यामुळे आणि या महिलेचा कोणतरी जाळून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे आपण कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. यानुसार आपण या गुन्ह्याचा तपास करताना आपण वेगवेगळी पथके तयार केली होती. यामध्ये आपण जे त्या महिलेला जाळलेले असल्यामुळे आपण पेट्रोल पंपावरील माहिती घेत होतो, तसेच परिसरातील C C T V footage देखील चेक करत होतो, तसेच जे तांत्रिक टीम आहे आपली त्याच्याकडून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पण देखील माहिती काढत होतो. या दरम्यान सदरच्या महिलेची ओळख पटत नसल्यामुळे आपल्यासमोर खूप मोठे आव्हान होते आणि आपण सदरच्या महिलेच्या बाबत कुठे मिसिंग देखील दाखल आहे का याचा देखील आपण इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील शोध घेतला होता, नाशिक तसेच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील. पण सदरच्या महिलेची मिसिंग नसल्यामुळे देखील या महिलेची ओळख पटवणे अवघड झाले होते. यानंतर आपण जेव्हा सदर महिलेचे पोस्टमॉर्टम केले तर पोस्टमॉर्टममध्ये तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचे सांगत निष्पन्न झाले आणि तिच्यावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून तिला तिच्या मृतदेह जाळून टाकण्याचा प्रयत्न केलेल्याचे समज समोर आले होते. या अनुषंगाने आपण जेव्हा माहिती घेत होतो त्यावेळेस आपल्याला कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी जी पथके रवाना केलेली होती त्याच्यामध्ये एका पथकाला असे निदर्शनास आले की सदरचा जो महिला आहे, जी महिला आहे तिचा जो पती आहे याची त्याच्या नातेवाईकांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती आणि त्याच्या मिसिंग कंप्लेंट नंतर आपला त्याच्यावरचा संशय वाढीस लागला आणि त्या अनुषंगाने आपण जेव्हा या इसमाचा शोध घेण्यास सुरुवात केली त्यावेळेस तो आपल्याला सावळी विहीर येथे आढळून आला आणि आपण सावळी विहीर येथून त्याला ताब्यात घेतलाय. आणि तपासादरम्यान सदरच्या आरोपीकडे आपण चौकशी केली असता त्याने सदरचा खून केल्याची, त्याच्या एका साथीदाराच्या मदतीने सदरच्या महिलेचा खून केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्याने जो खून केला त्याच्याबद्दल देखील त्याने आपल्याला कशा पद्धतीने केलं ही सर्व माहिती. सदरची महिला आणि तिचा पती यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून कायमच भांडणे होत होती, तसेच ती त्याच्यापासून सेपरेट राहत होती आणि या अनुषंगाने तिने त्याच्यावरती या देखील या अगोदर केसेस केलेले होते आणि त्यांच्या कोर्टात देखील दावे चालू होते आणि त्या अनुषंगाने येणारे त्या व्यक्तीला वॉरंट जे होते तर यात वारंवार येणाऱ्या वॉरंटमुळे सदरच्या पुरुषाने त्या होणाऱ्या त्रासामुळे सदर महिलेचे कट रचून हत्या केली.
कशा पद्धतीने घटनाक्रम कसं होतं सर?
सदरची महिला नागपूरवरून जेव्हा कोपरगाव येथे आली तर तिचा पती तिला तिथे भेटायला गेला आणि तो तिला म्हटला की आपण पुण्याला जाऊ आणि पुण्याला जात असताना रस्त्यात ते एका ठिकाणी निर्जन ठिकाणी गेले आणि तिथे त्यांनी संधी साधून जेव्हा ते तिथे तिघे जण होते तर त्या दोघांनी त्याच्यातील एकमेकाच्या मदतीने तिचा गळा आवळला आणि गळा आवळून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि तसेच त्यांनी एक चाकू होता तो चाकू देखील वापरून त्यांच्यावर तिच्या तिच्यावर हल्ला करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि यानंतर मात्र जेव्हा ती ठार झाली अशी जेव्हा त्यांची खात्री झाली तेव्हा त्यांनी टू व्हीलरमधील पेट्रोल काढून सदरच्या महिलेच्या अंगावर टाकून तिला जाळून टाकण्याचा आणि पुरावा नष्ट करण्याचा देखील प्रयत्न केला.
सर, दुसरा आरोपी अटकेत आहे का काय?
दुसऱ्या आरोपीचा आपण शोध घेत आहोत आणि त्याच्या तपासासाठी देखील आपण पथके रवाना केलेले आहेत.
संबंधित आरोपीला न्यायालयात हजर केलं होतं, किती दिवसाचा पीसीआर मिळाला?
सदरच्या आरोपीला आज मान्य न्यायालयात हजर केले असता त्याला आपल्या आपल्याला जवळपास सहा दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे. सदरची कारवाई अहिल्यानगर जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे आणि श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तसेच इतर अधिकारी याच्यामध्ये P S I Rothe, P S I Sonne, A P I Pawar आणि कोपरगाव शहरचे पोलीस स्टेशनचे कर्मचारी head constable Tamnar, head constable Jadhav, head constable Rokade, constable Kakade, constable Sumbe, constable Ghule, constable Kurade आणि डी वाय एस पी ऑफिसचे हेड कॉन्स्टेबल शिंदे आणि A S I Irfan Shaikh यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि सदरच्या गुन्ह्याचा तपास लावून आपण सदरच्या आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या अँगलने तपास करत होतो. सदरच्या महिलेच्या जेव्हा आपल्याला मृतदेह भेटला तर तिच्या अंगावरती काही वस्तू होत्या. या वस्तूंच्या अनुषंगाने देखील आपल्याला एक तुळशीची माळ तिच्या गळ्यात भेटली होती. तर तुळशीच्या माळेच्या अनुषंगाने पण आपण देखील तपास करत होतो आणि जो इतक्यातच मागे काही जो सप्ताह पार पडला तर त्या सप्ताहाच्या ठिकाणी देखील जाऊन आपण चौकशी केली होती. आपण टेक्निकल टीम होती, टेक्नि टेक्निकल टीमच्या आधारे देखील माहिती घेत होतो. आपण सदरचे C C T V footage देखील प्राप्त करत होतो आणि जे आपण पेट्रोल पंप आहेत किंवा जे C C T V footage जिथे लावले जातात इथून देखील माहिती घेत होतो. यामध्ये देखील आपल्याला एक दोन आरोपी असण्याची शक्यता निर्माण झाली होती, परंतु तपासादरम्यान मात्र वेगळंच आपल्यासमोर सत्य आलेलं आहे आणि याच्यामध्ये सदरच्या महिलेचा पतीच यामध्ये कारणीभूत होता असं आपल्याला निष्पन्न झालेलं आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.